हॅलो, नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. तर अ, आज आहे माझं हळदी कुंकू आणि सगळी तयारी माझी ऑलमोस्ट झालेली आहे आणि आता फक्त रेडी व्हायचं आहे. साडेपाच वाजलेत. सो आज मी कोणती साडी घालणार आहे तुम्हाला दाखवते. सो हा साडीवरचा ब्लाऊज आहे असा ग्रीन कलरचा आणि ही साडी आहे. सो ही माझ्या मम्मीची साडी आहे, तर ही साडी मी नेसणार आहे आज आणि रेडी झाल्यावर तुम्हाला दाखवेलच. तर हा व्लॉग कंटिन्यू करा. सो इथे माझी हळदी कुंकाची आणि सारंगच्या बोरणांची तयारी झालेली आहे. हळदी कुंकाचं वाण मी देवाचं बसणं घेतलेलं आहे आणि इथे मी बोरणांची सगळी तयारी केलेली आहे. आणि हा ड्रेस आज सारंगला घालणार आहोत आणि हे हलव्याचे दागिने आणलेले आहेत. आणि आधी तुम्ही व्लॉग बघितला असेल, मी क देव काय म्हणतो आपण ह्याला, करंडा घेण्यासाठी थांबली होती. सो मी हा घेतलेला आहे हळदी कुंकाचा करंडा. सो अशी काही तयारी केलेली आहे.
का क्लास लावू?
सो आता इथे मस्तपैकी रांगोळी काढलेली आहे मी.
हो का? चला झाडून सुपडी आणा.
श्रद्धा
मम्मी झाडून सुपडी आणा.
सो ही श्रद्धावेलीनी मस्त रांगोळी काढलेली आहे. इथे पण श्रद्धावेलीनेच काढलेली आहे, इथे पण. आणि मम्मीनी कलर सांगितलेत मम्मी.
आणि मग आणि ते गाईचे पाय
सो इकडे सानू तिच्या भावाला मस्त खेळवते आहे. अगं फोडून नाही, इकडनं हा, असं हं, कर आता. आणि इकडे हे दोघं जण, हे असं नको, तसं नको, तसं नको.
आता नितीन भाऊच्या म्हणण्यानुसार आम्ही चाललंय बोट टेकवायचे काम.
बोट टेकवायची पाहिजे का, हे कसं केलं
अरे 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 हे बघ मी कसे टेकवले होते.
असं कसं बोट टेकवलंय श्रद्धा? हे म्हणा, ही असं मीच टेकवणार. ही तुला भांगवलंय.
म्हणून माझ्या रांगोळीच्या मध्ये कोणी बोलायचं नाही.
बरं, तिने आहे ना, ती एकटी जेव्हा काढत होती ना, एवढे दोन्ही छान काढलेत. हे दोघं इकडे येऊन उभे राहिले, बघा कशी झाली ती रांगोळी.
तेच तर,
काय नाही, बरोबर झालं.
म्हणून माझं मी रांगोळी काढत असताना कोणी यायचं नाही मध्ये.
हा,
ट्रेनिंग कमी पडलं.
चला उठ, चला आता आवरायचंय आपल्याला.
यायचं आता आपण बनवून श्रद्धा वरती चला.
हम्म. इथे प्रिन्सू पण आहे. अं, साडी घातलेली आहे मस्त अशी ग्रीन कलरची आणि आता रेडी व्हायला घेते. सो मी मेकअप वगैरे जवळपास अ, सहा सात महिने झाले मी मेकअप वगैरे करणं बंद केलेलं आहे. मी फक्त एकच क्रीम आता यूज करते फेसला, ती म्हणजे बायोडर्माची. तेवढी एकच मॉइश्चरायझर लावते मी आणि मग लिपस्टिक वगैरे एवढंच करते मी. सो हे माझं जस्ट लावून झालेलं आहे. आता बाकी लिपस्टिक वगैरे लावणार आहे अँड इनफ. काजळ आणि आयलायनर वगैरे लावेल. सो दाखवते मी. सो माझ्या मेकअपमध्ये फक्त हे तीनच प्रोडक्ट आहे, काजळ, आयलायनर आणि बॉर्डर पेन्सिल आणि लिप लिपस्टिक लावणार आहे फक्त.
पान पान.
सो फायनली मी अशी रेडी झालेली आहे. आयलायनर आणि काजळ लावले, लिपस्टिक, बॉर्डर पेन्सिल. आणि आत्ता केसांचं काय करू, सगळ्यात अवघड प्रश्न माझ्यासाठी, जो की मला हेअरस्टाईल अजिबात येत नाही कोणतीच. तर आता बघूयात, काहीतरी ट्राय करते. ओपन आहो म्हणतात, ओपन नको ठेवूस, काहीतरी कर. सो बघूयात.
सो फायनली खूप साऱ्या ह्याच्यानंतर मी अशी काहीशी रेडी झाली आहे. मी असं अंबोडा घातलेला आहे आणि आज मी एवढी मोठी चूक केलेली आहे, म्हणजे लक्षातच नाही, घाई गडबडीमध्ये हेअर वॉश करायचं आणि माझे हे हेअर चोड्याने असे चंपू चंपू झालेले आहेत. मी विसरूनच गेली आणि कशी विसरली मलाच माहीत नाही. सो म्हटलं चलो आता झाली आहे मी अशी रेडी. स्वतः दागिने वगैरे घालते. आता वाजले आहेत पावणे सात, सात वाजता बायांना टाईम दिलेला आहे मी सात ते आठमध्ये. सो आता मग लवकर लवकर रेडी होते आणि मग दाखवते. सो आज मी माझे सगळे दागिने घालणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर पहिला मी राणीहार घालते, जो की माझ्या पप्पांनी माझ्यासाठी केलेला होता. सो राणीहार घालून झाला आणि आता मी हे मंगळसूत्र घालते आहे, मार्च महिन्यात बनवलं होतं. हो, सो अशी रेडी झाली. इयरिंग्स पण चेंज करते, ही माझे सोन्याचेच आहेत पण आता ही काढते आणि दुसरे घालते. सो अशी काही मी रेडी झालेली आहे आणि आता बांगड्या राहिल्यात, फक्त बांगड्या घालायच्या, मग झालं सगळं. सो फायनली मी अशी रेडी झालेली आहे. रेश्मा पण आली.
झालं का नाही तुमचं?
हे काय चालूच आहे नाही ग अजून, आताशी आवरलंय. या ना ताई.
तिकडे आपल्या तिघांचं
ए माझं पण घेऊन या.
हा हा,
जा लवकर ना. नको ना, जाणार.
छान वाटते डेकोरेशन, सिम्पल आहे.
हो मग.
पकड.
हा फेकून.
सारंग
ओवाळ तू.
ये कुठे
काय
वा, सानू सानू तू स्माईल कर.
रुपया मी घेतलं खाली घेऊन गेली रुपया.
थांब थांब. आले बोरणार आपले बोरणार
हो. आपली हाऊस करून घ्या.
काय करतोय सारंग?
कोमल रुपये फक्त ओवाळायचं, गळ्यात नाही मानेला.
सारंग काय करतोय?
सानू बघू, सानू. हा, केवढा कलेक्शन आहे.
सो हळदी कुंकू झालं माझं आणि आता खाली आलो आहोत. आमच्या इथे गणेश मंदिरामध्ये आज अ, महाप्रसादाचा कार्यक्रम होता, पूजा वगैरे झाली आणि आता भजन चालू आहे. तर म्हटलं पाया पडून जाऊयात आज.
हॅलो, मी डिरेक्टली आता नेक्स्ट डे मॉर्निंग शूट करते आहे. काल खूप जास्त थकायला झालं आणि म्हणजे काल पूर्ण दिवस माझा असा बिझीमध्येच गेला, सगळी तयारी आवरावर चालली होती. सो खूप थकली होती. तर म्हटलं रात्री मला म्हणजे व्लॉग एंड करायला इच्छाच नव्हती, कारण की खूप जास्त थकायला झालं होतं आणि लेट पण झालं होतं, जेवण वगैरे पण करायचं होतं. तर काल मी काही जेवण बनवलं नव्हतं, बिर्याणीच ऑर्डर केली होती. सो रेशमाची फॅमिली, अनामिकाची फॅमिली आणि भाऊ बहिणी सर्वच होतो आम्ही जेवायला. तर रात्री उशीर पण झाला भरपूर, तर मी काही शूट नाही केलं. तर मी आत्ता शूट करते. आणि सारंगचं हे सेकंड बोरन्हाण होतं. त्याचं फर्स्ट बोरन्हाण जेव्हा झालं तेव्हा सारंग साडेतीन चार महिन्याचाच होता आणि आता तो बऱ्यापैकी बसायला लागला होता, पण मग तो एकटा बसत नव्हता. सो त्याला घेऊन मी बसली आणि खूप छान असं बोरन्हाण झालं सारंगचं पण आणि हळदी कुंकू पण खूप छान झालं. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.